आहे. आपण वैजापूर तालुक्यात सवंदगाव ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहे. तर इथं पोखरण संदर्भात जे कृषी अधिकारी मॅडम आहे, प्रथम त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. कशी मीटिंग झाली?
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये एका कृषीताईची निवड करायची होती. त्याच्यामध्ये अं, जवळपास चार पाच महिला अं, उपस्थित होत्या आणि इच्छुक होत्या. तर त्या महिलांमध्ये अं, चिठ्ठ्या टाकून सविताताईंची निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक.
त्यानंतर मल्हारी पठारे
डॉक्टर साहेब बोलते.
जवळ घ्या.
आज सवंदगावमध्ये ग्रामसभेचं औचित्य साधून आपल्या ग्रामसभेचे अध्यक्ष सौ रिटेताई, आपल्या ग्रामसभ ग्रामसभेचे सचिव आदरणीय भांबरे मॅडम आणि ज्यांची नियुक्ती झाली अशा राऊत मॅडम, या ठिकाणी माजी सरपंच भारत पाटील कदम, माजी सरपंच डॉक्टर टिळे, माजी सरपंच अशोक अण्णा, उपसरपंच मल्हारीभाऊ पठाडे, राजेंद्र चंदे, अरुणभाऊ कदम, सुनीलभाऊ कदम, संतोषजी गोरडे, सुभाषजी काळे, बाळूभाऊ कदम, आमचे गोरादादा कदम, तसेच सर्वच धुळे पाटील असतील ग्रामस्थ, मी गणेश प्रभाकर पाटील कदम. दोन वेळेस इथं ग्रामसभा सवंदगावमध्ये झाली, म्हणजे प्रामुख्याने कोणी हजर नव्हतं. या ठिकाणी सरपंच जरी असेल आणि आपल्या भांबरे मॅडम यांचा सकारात्मक प्रतिसाद होता, परंतु लोक जमत नव्हते. आणि खऱ्या अर्थानं जर आज म्हटलं तर या महिला धडाडीनं पुढे आल्या बचत गटाच्या आणि त्या माध्यमातून ही ग्रामसभा झाली. ग्रामसभेचा महत्त्वाचा मुद्दा असा होता का पोखरामध्ये जे योजना असेल, सार्वजनिक योजना असेल, वैयक्तिक योजना असेल, ह्या मुद्द्यावर चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये जे विजन आपल्याला करायचंय ते मुद्दे गावातील ग्रामस्थांनी मांडले. तदनंतर आमच्या सवंदगावमध्ये गायरान जमीन असून आमच्या गायरान जमिनीवर आदिवासी बांधव असेल, दलित बांधव असेल, भटके जमातीचे सर्वच समाज बांधव जे भूमिहीन आहे ते तिथं शेती तीस वर्षापासून कसवतात. यापूर्वी डॉक्टर टिळे भारत पाटील कदम यांच्या कार्यकाळामध्ये आपण ग्रामपंचायतचा ठराव दिला होता की भूमिहीन लोकांची जमीन कायमस्वरूपी त्यांच्या नावावर झाली पाहिजे. त्याच पद्धतीने आज मी स्वतः सूचक म्हणून आणि नवनाथ चन्ने अनुमोदक म्हणून का हा जो ठराव पूर्वीचा दोन हजार सातचा होता तो कायम ठेवून येणाऱ्या काळामध्ये जमीन सध्या भूमिहीन लोकांच्याच ताब्यात आहे, परंतु जी सोलर कंपनी खाजगी आहे ती कुठंतरी चिरीमिरीच्या माध्यमातून वरच्या लेवलचे अधिकारी असेल, दडपशाहीच्या माध्यमातून जमीन हिसकावून पाहत आहे. त्यांनी आता सध्या झाडं तोडण्याची नोटीस गायरान जमिनीच्या महसूल खात्याच्या माध्यमातून फॉरेस्ट खात्याने या ग्रामपंचायतला दिलेली आहे. आणि ह्या ठरावात आम्ही असं नमूद केलं का जी नोटीस झाडं तोडण्यासाठी आली आहे ती ग्रामसभेतून आम्ही ती कॅन्सल केलेली आहे. आणि तरीही प्रशासन जर ऐकलं नाही तर सर्व ग्रामस्थ या भूमिहीन लोकांच्या पाठीमागे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन आम्ही करण्याच्या तयारीत आहे. आणि आजची जी ग्रामसभा सकारात्मक झाली, तदनंतर डॉक्टर टिळे यांना विनंती करतो आपण दोन शब्द बोला.
आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनेमध्ये मुख्य योजना म्हणजे पोखरा योजना. ही योजना योजनेमध्ये वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार यांच्या सततच्या पाठपुराव्यानं सवंदगाव अनेक दिवसापासून पोखरामध्ये यावं असं सर्व शेतकऱ्यांना वाटत होतं आणि एकदाच सवंदगावचं नाव पोखरा योजनेमध्ये आलं. या ठिकाणी पोखरा योजनेच्या कृती आराखड्यासाठी या ठिकाणी कृषी सहाय्यक मॅडम भांबरे मॅडम तसेच या ठिकाणी नियुक्ती केलेले समितीचे सदस्य यांनी या ठिकाणी सर्वे करून सार्वजनिक कामाचा या ठिकाणी पाहणी करून त्याचा एक कृती आराखडा तयार केलेला आहे. आणि आज मॅडमनी या योजनेसंदर्भात संपूर्ण अशी जी माहिती आहे, वैयक्तिक योजना काय आहे, गटासाठी कुठली योजना आहे, याची सखोल अशी ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायतच्या या ग्रामसभेमध्ये सखोल अशी माहिती दिली. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित होते. तर ही योजना अत्यंत चांगली असून शेतकऱ्यांनी सर्वांनी सहकार्य करून ग्रामपंचायतचे सदस्य सर्व सोबत आहेत आणि या ठिकाणी समितीच्या वतीनं या ठिकाणी पाच वर्षासाठी योजना असून या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घेऊन या शेतकऱ्यांना कसा फायदा होईल, कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे कुठल्याही शेतकऱ्यांनी पाच वर्षासाठी या योजनेचा लाभ घेण्यासाठी वंचित राहू नये, यासाठी मी माझ्या वतीनं ग्रामपंचायतच्या वतीनं पूर्ण सहकार्य मिळेल अशी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही ग्रामसभा संपन्न झाली असं मी जाहीर करतो. धन्यवाद. भंडारी.
त्यानंतर मल्हारी पठारे.
नुकतीच पार पडलेली नानाजी देशमुख देशमुख पोखरा योजना टप्पा दोनचा वैजापूर तालुक्यात तेहतीस गावापैकी सवंदगाव गावाचं नाव कार्यसम्राट आमदार बोरनारे सर यांनी टाकल्याबद्दल सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांच्या वतीने सरांचे या ठिकाणी मनस्वी असे आभार.
नाही, मला बोलावलं
आज त्या खऱ्या अर्थाने सर्व संरक्षण होऊन आता पोखरा योजना ऑनलाईन करण्यासाठी मॅडमने आदेश दिलेले आहे की ऑपरेटरने सर्व इकडे चार पाच दिवसात आठ दिवसात जेवढ्यांना जे जे आपल्याला वैयक्तिक लाभाच्या योजना आहे त्या आपण ऑपरेटरकडे द्यायच्या आहे. दुसरा मुद्दा आज ग्रामसभेत प्रामुख्याने मांडला गेला का आदिवासी समाज लय मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जे गायरान जमीन आहे तिथं सोलर प्लांट जे होत आहे, परंतु समस्त ग्रामस्थ यांचा त्या प्लांटसाठी विरोध आहे का जे आदिवासी समाज तिथं एकर दीड एकर दोन एकर जमीन करून आपलं उदरनिर्वाह करतात तर ते त्यांच्या प उदरनिर्वाह जर होत नसेल तर ते सोलार प्लांट जर झालं तर उदरनिर्वाह होणार नाही, त्यांना डायरेक्ट उपासमारीची वेळ येईल, हे असं कदापि होणार नाही. जे सोलार प्लांटला याच्या आधी जे डॉक्युमेंट असेल ते सर्व पाठपुरावा करून थोड्या दिवसात मागवलेलं आहे. तर आदिवासी बांधवासोबत बी सर्व ग्रामपंचायत असेल, सर्व गावातील सर्व जनता असेल त्यांच्या पाठीमागे आहे, त्यामुळे त्यांनी बी काही घाबरायचं काम नाही. एक दिवस असंच आपण सर्वजण बसून त्याच्यावर एक तोडगा काढून सोलर प्लांटवाले आणि ग्रामस्थ याच्यात जर काही तोडगा निघाला भाऊ तर त्याच्यावर बसून आपण एक दिवस तोडगा काढून ते बी पूर्ण करून देऊ. सर्वांच्या वतीने सरोदे साहेब या ठिकाणी आले, सर्वांच्या वतीने त्यांचा बी आभार आणि थांबतो.
R P S star news Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे, कॅमेरामन.